Bailgadi sharyat Lingnoor माळपट्टा ही इथूनच होईल. संपूर्ण माळपट्टा. मैदान हे शासनाच्या नियमानुसार होणार. इथून फक्त 100 मीटर डांबरी राहील. इथून परत माळ चालू. मैदान हे राखीव होईल व विना लाटेकाठी होईल. आदत कलर इथे होईल.
जी मालक. आपली बैल पठारावरती किती वेळा धावली?
2 मिनिटं मालक.
आणि त्या खाण्याची?
1.5 मिनिटं मालक.
पट्ट्यावर मोटरसायकल चालणार नाही.
ते आता आपण
खाडा.
इथे खाडा होऊन कलर होईल. ढकली झाल्यास गाडी बाद करण्यात येईल. पट्टा येता जाता 4 किलोमीटर राहील. येथे जनरल कलर होईल. परतीचा मार्ग.
श्री महालक्ष्मी यात्रा लिंगनूर कसबा नूल, तालुका गडहिंग्लज येथे लक्ष्मी यात्रेनिमित्त माळ मैदान ठेवण्यात आलेलं आहे. मैदान येता जाता 4 किलोमीटर अंतर राहील. मैदान विना काटेलाटे शासनाच्या नियमानुसार पूर्ण करेक्ट मैदान करण्यात येईल. 24/4/2025 रोजी सकाळी 8 वाजता मैदानाला सुरुवात होईल. गाड्या पट्ट्यावर आल्यानंतरच नोंद करण्यात येईल. संपूर्ण माळपट्टा आहे. मोटरसायकल वगैरे काही लावू देणार नाही.